थांब थांब, इकडे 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 इकडे. काय म्हणली सांग, काय म्हणली?
झाड पडलं का तुम्ही ढिम्मावर पडताना रडताना.
झाड काय अंगावर पडत असतं का?
कसं रडते ना आरू पप्पा?
काय बी बोलतीस तू.
आणि तुम्ही टोपी निघालो, कुठं निघालात?
हो, मी आलो जरा.
बाबा.
जरा फेरफटका मारून पाय मोकळा.
तुम्हाला मराठी भाषा कळत नाही का? इजा कडकडायला बाहेर जायचं नाही म्हणलं, फेरफटका मारून आलो, फेरफटका मारून आलो. आणि ती टोपी काय घातली न काय?
मी आलो जरा फेरफटका मारून.
असं काय लय अंकल बिंकल आहेत काय? टोपी घातली, इजा कडकडायला घरात व्हा. लय नखरा करू नका. मी म्हणलं लयच येतोय काय की पाऊस, इतकं सुटलंय वारं आणि हे.
मला वाटलं जाते का निनगुर अर्ध वाहून.
काय जातंय?
नेकनूर अर्ध वाहून जाते काय वाटलं मला.
अहो, निनगुर नाव आहे खरं, नेकनूर कायला म्हणायचंय? वाहून गेल्यावर तर पाणी भेट ना पण.
पाय पिचकला.
पाय पिचकाला? ओ, दवाखान्यात नाही, दवाखान्यात नाही, पाय पिचकाला.
चल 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 चल.
आरू, पायात काय मोड आहे? जेसीबीनं काढायचं का मग? जेसीबी बोलायची का? स्टार्ट.
तुला काय अक्कल आहे का ग?
घाल नाकात बोट, मलाच अक्कल नाही. काय झालं?
नाकात बोटं घाल.
काय झालं माझ्या अकलीला?
कला बाबा.
पाय
हे बघा, रात्री मला सगळे लाईव्ह विचारत होते मी, लोखंडे साहेबांनी गिफ्ट काय आणलं, गिफ्ट काय आणले. लोखंडे साहेब, हात दाखवा इकडं, हात दाखवा इकडं.
हात दाखवा.
बघा, लोखंडे साहेबांनी हे गिफ्ट आणले, घड्याळ आणले. नाव माझं आणि गाव लोखंडे साहेबाचे. आल्यापासून स्वतः हातात घालून बसलेत. फक्त नाव केले माझं की मला गिफ्ट आणले म्हणून, हाय ना? बघा कशा विजा कडकडायला लागलेत.
7 double double G double double
घरात हो माझं, ऐका तुम्ही. तुम्हाला ना, तुम्हाला असं वाटतंय उगं वरडती, वरडू द्या तिला, काय हे नाही. असं झालंय तुमचं. पण तुम्हाला अजून माहिती बरं घटना घडेली, पण नाही तुम्हाला काय कळतच नाही. आपण तर काय करावं?
कुणाचा पत्रा पडला बाबा?
पडू दे, पडू दे, चल.
का तुम्ही दोघं जण जाऊन उचलणार आहेत काय?
चल बाय का.
हा.
नाही बाबा.
ती लेक तुमचीच आहे ना, ती तुमच्यावरच जाणार आहे. ती भीती वय कशाला? ती भेल्यावर लय झालं मग. मी भीन पण ती भेणार नाही.
बडबड करू नको. एक तर मोसम एकदम मस्त आहे.
हा.
काय बडबड लावली एकदम.
लयच मोसम मस्त आहे. ते गाणं आहे ना, मोसम मस्ताना तू नसताना का असताना हो?
ती म्हैस आली, म्हैस. हाक मार, हाक मार.
कुणाला?
इकडे म्हणा. ऐश्वर्या आता इकडे या म्हणा.
ऐश्वर्या आत्या.
जोरात मार. हे.
जाऊ नको ए, जाऊ नको.
इकडे चल.
अजिबात नाही तुला सांगायला मी. वारं सुटलं इकडे. किती भीती तुमच्यावरच गेली ती भ्यायला.
मी नाही भेट.
मला तर
इतकं भ्यायला काय झालं आरू?
नाही, ती चमकत आहे.
लाईटी नाहीत त्या, वीज आहेत त्या, विजा.
लाईटी चमकतात होय.
ऐश्वर्या आत्या.
नका.
न गे बाई, विजा चमकत्या, तिला कशाला बोलवायचंय? तिला लय कटाळा येतोय का चालायचं? ती पुरी चलीत आणली असेल तिनं.
पप्पा, इकडे बघा ना, तिकडून असंच असंच वळाले.
लाईट चमकली, लाईट चमकली ना.
लाईट नाही का आरती, वीज आहे ग वीज. एक शब्द तीन तीनदा सांगावं लागतं तुम्हाला दोघाला समजून. आणि तुम्ही तुम्हाला मी मागून खरंच दगड फेकून घालीन, जाऊ नका.
चला, येतो मग. वापस आलो.
जाऊ नका म्हणा. तिला बी घेऊन चालले काय तुम्ही?
काकाची गाडी घेऊन आलो माघारी.
नका जाऊ सांगितलं कळतंय का?
काकाची गाडी
मला एकदा.
नाही.
हा. ती ऐकत असते का? ती तुमच्यावरच गेली. धट्ट आहे धट्ट. आम्ही चाललोत मग सीताईत चलत.
हे जा का?
खरंच बोलिलंय आम्हाला, आम्हाला जायचंय. इकडे एक मिनटं काम आहे, एक मिनटं काम आहे इकडे. मग किती अवघड आहे म्हणायला सुद्धा विचारावं लागायला लागले. जाऊ का म्हणून विचारावं लागते. सीताई जाऊ का?
वाटते.
अ जाऊ का?
बाबा, शेतात जाय. तुम्हाला कोणाची माया येते?
अगं शीतात का तुमच्या बापाचं गटोड आहे का दोघीच्या?
तुम्हाला कोणाची माया येते?
मला मला आदिराची.
परत येते माया.
हं?
परत येते माया. जा. जाते आता. परत येते का?
येते ना.
टिपा लावाय पायाला तुमच्या.
हो.
जा मग लावाय.